श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, नवरात्रीमध्ये सारखं साबुदाणा भगर खाऊन कंटाळा येतो. साबुदाण्याची खीर खातो, गुळ शेंगदाणे खातो, चिक्की करतो, परंतु चिक्की बघा कडक असते आणि जे लहान मुलं असतील किंवा वयस्कर असतील ज्यांना चावण्याचा प्रॉब्लेम आहे त्यांना खाता येत नाही, तरी ते गुळ शेंगदाण्यापासून एकदम सॉफ्ट अशी आपण चिक्की बनवलेली आहे. बघा, चिक्की बनवण्यासाठी फक्त मला 7 ते 8 मिनिटंच लागलेले आहे. एकदम झटपट होणारी चिक्की आहे आणि ते सुद्धा एकदम टेस्टी. तर चला झटपट रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर सुरुवातीला मी इथे फक्त 1.5 वाटी शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत. मीडियम टू स्लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजण्यासाठी 5 ते 6 मिनिटं लागतील. शेंगदाणे चांगले भाजले म्हणजे चिक्कीला चवसुद्धा चांगली येते. हाय फ्लेमवरती शेंगदाणे भाजायचे नाहीत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्यांचे जेवढे शक्य आहे तेवढे सालं काढून घेतले आणि 1.5 वाटी शेंगदाणे आहेत त्याच्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आता शेंगदाणे मिक्सरमध्ये चांगले बारीक करून घेतले आणि त्याच्यामध्येच मी हा कापलेला गूळ घातलेला आहे. तुमच्या मिक्सरमध्ये एकदम जर सगळं बारीक होणार नसेल तर थोडं थोडं शेंगदाण्याचं कूट आणि थोडा थोडा गूळ मिक्स केला तरी चालेल. आता मी सर्व मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरच्या हीटमुळे बघा इथे शेंगदाणे आणि गूळ यांना चांगलं मॉइश्चर येतं आणि बघा इथे शेंगदाणे आणि गूळ याचा लाडू बनण्यास सुरुवात होते. आपल्याला असं टेक्स्चर हवं आहे, याचे लाडूसुद्धा करू शकता. तर आपल्याला इथे बर्फी करायची आहे, तर आपल्याला या बर्फीसाठी चाचणीची गरज नाही, फक्त गूळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये चांगले फिरवून घ्यायचे. आता ज्या भांड्यामध्ये किंवा ट्रेमध्ये बर्फी सेट करायची आहे त्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे बर्फी काढण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं मिश्रण घातलं आणि हाताने त्याला प्रेस करून घेतलं. सगळं मिश्रण याच्यामध्ये टाकायचं आणि वरतून फक्त आपल्याला प्रेस करायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण शेंगदाणे आणि गूळ मिक्सरमध्ये दळतो त्यावेळेस शेंगदाणे आपल्याला चांगले बारीक दळायचे आहेत, कारण तसं केल्यानंतरच शेंगदाण्यांमधील जे ऑइल आहे ते बाहेर येईल. तसेच गुळामधील मॉइश्चर, शेंगदाण्यांमधील ऑइल आणि मिक्सरची हीट याच्यामुळे याला चांगली बाइंडिंग येते. तर चला इथे मी सगळं मिश्रण या डब्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि वरतून फक्त आपल्याला व्यवस्थित प्रेस करायचं आहे. सगळ्या साईडने काठ इथे प्रेस करायचे, नाहीतर मग बर्फी व्यवस्थित सेट होणार नाही. एकदम झटपट होणारी बर्फी आहे. तर बघा, ज्यावेळेस आपण पाकाची बर्फी बनवतो त्यावेळेस पाक कधी चिकट होतो, कधी जास्त ओव्हरकुक होतो, त्याच्यामुळे शेंगदाण्याची बर्फी बिघडण्याची शक्यता असते आणि ती कडक असते. त्याच्यामुळे ज्यांना दाताचा प्रॉब्लेम आहे त्यांना खाण्यालासुद्धा प्रॉब्लेम येतो. म्हणून या पद्धतीने करून बघा, टेस्टी होते आणि शिवाय हेल्दीसुद्धा आहे. तर चला मी इथे बर्फी सगळ्या साईडने प्रेस करून या डब्यामध्ये सेट करून घेतलेली आहे. आता फक्त 15 मिनटं याला फॅनखाली ठेवायचं आहे आणि नंतर आपण ही बर्फी काढून घेणार आहोत. आता 15 मिनिटांनंतर मी एका ताटावरती या बर्फीला काढून घेते. बघा, लगेच बर्फी निघालेली आहे. तुम्हाला जर वाटलं तर खाली बटर पेपर टाकू शकता.
बघा किती छान बर्फी तयार झालेली आहे. असं वाटत आहे की खव्याची बर्फी आहे. तर मी सगळ्या साईडने ते फिरवून दाखवली, कुठूनच या बर्फीला क्रॅक्स गेलेले नाही, एकदम सॉफ्ट अशी बर्फी तयार झालेली आहे. फक्त आता व्यवस्थित कट करून घ्यायची. आपल्याला हव्या किंवा आपल्याला आवडत्या शेपमध्ये बर्फीला कट करून घ्यायचं. आता मी छोटे छोटे स्क्वेअर पीस करून घेत आहे. बघा कुठेही बर्फी निघालेली नाही, फक्त गूळ आणि शेंगदाणे टाकून आपण ही बर्फी बनवलेली आहे. तर बघा तुम्ही जर म्हणाल तर याचे लाडू जरी केले तरी चालतील, परंतु लाडू केले तरी चालतील, परंतु बर्फी बघा किती अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. असं वाटतंय की यात्रेमध्ये जे खव्याचे पेढे मिळतात त्याचीच ही बर्फी बनलेली आहे. इतर वेळेससुद्धा ज्यावेळेस उपवास नसतात तेव्हा ही बर्फी ट्राय करू शकता, टिफिनला देऊ शकता, मुलांना मधल्या सुट्टीत खाण्यासाठी देऊ शकता. हेल्दी आहे आणि तसंच मेन म्हणजे तिचा लुकसुद्धा छान आहे आणि सॉफ्ट आहे. जे वयस्कर आहेत, जे कडक खाऊ शकत नाही त्यांच्यासाठी तर ही बर्फी एकदम फायदेशीर आहे. नक्की ट्राय करून बघा. तर बघा एकदम सॉफ्ट अशी बर्फी तयार झालेली आहे. मी सगळ्या साईडने दाखवली, आता तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते आणि याचे पीसेस बघून तुम्हाला समजलंच असेल की बर्फी एकदम जबरदस्त झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची बर्फी कशी झाली, तुम्हाला आवडली का. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सपोर्ट करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. खात रहा, आनंदी रहा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.